अजितदादा पवार हे नाव ऐकलं की लोकांच्या डोळ्यापुढे एकच प्रतिमा उभी राहते. कडक स्वभावाचे, तडकाफडकी निर्णय घेणारे, सरळ बोलणारे आणि गरज पडली तर समोरच्याला झाप झाप झापणारे नेते. लोकप्रिय नाव आहे दादा. बारामतीपासून मंत्रालयापर्यंत अजित पवारांचा प्रभाव कसा पसरला याची कहाणी. पण आज परिस्थिती वेगळी दिसते. लोकांच्या मनात एकच प्रश्न घुमतोय, अजितदादांचा दरारा कमी झाला आहे का? अजित पवार हे शरद पवारांचे पुतणे. बारामती म्हणजे पवार घराण्याचा बालेकिल्ला. शरद पवारांच्या सोबत काम करताना अजित पवारांनी नेतृत्व म्हणजे काय हे अगदी जवळून शिकले. ते म्हणतात ना मित्रांनो, गाव चालवायचं असेल तर पहिलवान लागत नाही, हुशार शहाणा कारभारी लागतो. तेच काम अजित पवारांनी केलं. लोकांना मदत, विकास कामं, रस्ते, पाणी, वीज या सगळ्यात अजित पवारांनी नाव कमवलं. त्यामुळेच कार्यकर्ते म्हणू लागले, दादांसमोर बोलायचं नाही, फक्त ऐकायचं. अजित पवारांची स्टाईल वेगळीच आहे. बैठकीत कोणी उगाच लांबच लांब बोललं तर दादा सरळ झापून टाकायचे. अधिकाऱ्यांना जाम धास्ती वाटायची. दादांकडून फटकारा खायचा म्हणजे करिअरच संपलं अशी भीती होती. पण मित्रांनो, एक किस्सा सांगतो. मंत्रालयातल्या बैठकीत एक अधिकारी फाईल वाचून सांगत होता. थोडा वेळ लांब लांब बोलला. दादांनी टेबलावर हात आपटला, अरे थेट मुद्द्यावर ये, आमच्याकडे वेळ नाही. संपलं, सगळे गप्प. ही होती दादांची प्रतिमा, कडक, शिस्तप्रिय आणि निर्णय घेणारी. गेल्या काही महिन्यात घडलेल्या घटनांनी लोकांच्या मनात शंका निर्माण केली. लातूरमध्ये छावा संघटनेचे विजय घाडगे यांना मारहाण झाली. दादांनी कडक पवित्रा घेतला. सूरज चव्हाण यांचा राजीनामा घेतला. लोक म्हणाले, दादा अजूनही तडाखेबाज आहेत. पण मित्रांनो, अवघ्या वीस दिवसात तो सूरज चव्हाण पक्षाचा प्रदेश सरचिटणीस झाला. आणि गंमत म्हणजे दादांना माहितीच नव्हतं. दादा म्हणाले, ही नियुक्ती माझ्या माहितीत नाही, मी बैठकीला हजर नव्हतो. मग प्रश्न पडतो, दादांना वैसा घालून निर्णय घेतला का, की दादांनी मुद्दामच शांतता ठेवली? ही शंका अजूनही लोकांच्या मनात आहे. हिंजवडी म्हणजे महाराष्ट्राचं I T hub, पण कंपन्या बँगलोर, हैदराबादकडे वळत आहेत. दादा हाय हिंजवडीत गेले, सरपंच काहीतरी बोलले, दादा पेटले, तुमचं वाटोळं झालोय, सगळं बाहेर जात आहे, तुम्हाला काही पडलं नाही का? हे बोलणं म्हणजे जुने दादा. पण तरीही तिथल्या समस्यांवर अजून तोडगा निघालेला नाही. सयाजी शिंदेंच्या वाढदिवसाच्या दिवशी सामाजिक कार्यकर्त्यांनी दादांना म्हटलं, दादा झाडं तोडली जात आहेत, तुम्ही थांबवा. दादा चिडले, मी पुण्याचा पालकमंत्री आहे का? सगळ्यांनी फक्त मला उपदेश द्यायचा का? पूर्वी कार्यकर्ते दादांना बोलायलाही धजत नव्हते, आता सरळ मंचावरून सल्ले दिले जात आहेत. यालाच म्हणतात दराऱ्यात तडा. चाकणमध्ये एक कार्यकर्ता म्हणाला, दादा पाच आंदोलनं केलीत, जीव जातोय. दादा संतापले, तुलाच अक्कल आहे का रे? आम्ही आठ वेळा निवडून आलोय, सकाळी साडेचारला उठून कामं केलीत, तुला काय कळतं का? पूर्वी कार्यकर्त्यांना विचारायची भीती वाटायची, आज तेच उभं राहून दादांना प्रश्न विचारतायत.
राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटामध्ये धाराशिव जिल्ह्यातले नेते राहुल मोटे यांच्या प्रवेशाचा कार्यक्रम मुंबईत होता. त्यावेळी एक कार्यकर्ता उभा राहिला आणि थेट दादांना सल्ला दिला, राहुल भैयांचा आता तरी काहीतरी चांगलं करा, ते तुमच्या हातात आहे. अजितदादांसारख्या नेत्यासमोर उभे राहून थेट सल्ले द्यायचे हे कधीच कोणी केलं नव्हतं. त्यांचा तापट स्वभाव पाहता असं धाडस कोणी करायला धजावतही नव्हतं. पण आता कार्यकर्ते दादांना जाहीरपणे उपदेश देऊ लागलेत. यावर अजितदादांनी मिस्किल टिप्पणी केली, कोणाचं काय करायचं ते माझ्या हातात आहे, माझं काय करायचं हे आधीसुद्धा माझ्याच हातात होतं आणि आता सुद्धा माझ्याच हातात आहे. मित्रांनो, अजित पवार अजूनही महाराष्ट्राच्या राजकारणात मोठे वजनदार नेते आहेत, पण काही निर्णय त्यांच्या विना घेतले जात आहेत. लोक सरळ सरळ प्रश्न विचारू लागलेत, हे संकेत काहीतरी बदलाचे आहे. दरारा खरंच कमी होतोय का की हा फक्त राजकीय डावपेच आहे? अजित पवारांचा स्वभाव असा आहे, ते एकदम हार मानणारे नाहीत. राजकारणात त्यांचा अनुभव प्रचंड आहे. कधी मिश्किल, कधी तापट, कधी समोरासमोर भिडणारे, हे मिश्रण अजूनही त्यांना वेगळे ठरवतं. भविष्यात निवडणुका आल्या की खरं चित्र दिसेल. जर दादांनी पुन्हा एकदा तडकाफडकी स्टाईलनं सगळ्यांना जागेवर बसवलं तर दराऱ्याला पुन्हा धार येईल. मित्रांनो, अजित पवारांचा दरारा कमी झालाय का हा प्रश्न आज आहे, पण उद्या जर दादांनी एखादा धडाकेबाज निर्णय घेतला तर हाच प्रश्न उलटा होईल. राव अजितदादा म्हणजे अजूनही महाराष्ट्राच्या राजकारणातला कडक बॉस आहे. तुम्हाला काय वाटतं याबाबद्दल कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या maharashtra varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.